Satara शहरातील सदर बाजारमध्ये हिंदू, मुस्लिम व सर्व समाजातील बांधवांकडून आज शनिवार दिनांक 29 मार्च रोजी सायंकाळी 7 वाजता एकत्रित इफ्तार पार्टी करण्यात आली होती. रमजानचा संपूर्ण महिना मुस्लिम बांधव उपवास करतात. उपवास सोडण्यासाठी रोज इफ्तारचे नियोजन केले जाते. या महिन्यात अखेरचे 5 ते 6 दिवस रात्रभर जागून प्रार्थना केली जाते. अशा या पवित्र महिन्यात रमजानच्या शुभेच्छा देण्यासाठी सर्व समाज एकत्र येतात. साताऱ्यातील सदर बाजार जामा मशीदमध्ये मागील अनेक वर्षापासून सर्व समाजाच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात येते. त्यानुसार आज देखील या पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. सूर्यास्तानंतर सर्वांनी एकत्र येऊन रोजा म्हणजेच उपवास सोडला व एकमेकांना शुभेच्छा दिल्या. या इफ्तार पार्टीसाठी जामा मशिदीचे ट्रस्टी सादिक बेपारी, नझीर बागवान, मोहम्मद बागवान, शकील काझी, मकसूद मुल्ला यांनी परिश्रम घेतले. यावेळी परिसरातील सर्व धर्मातील ज्येष्ठ नागरिक, आजी माजी नगरसेवक उपस्थित होते.
हिंदू मुस्लिम धर्माचा ऐक्याचं प्रतीक जर म्हणावं असेल तर सदर बाजारमधील एकता बघायची. दोन्ही धर्माच्या वतीनं दोन्ही धर्मात जे प्रामुख्याने महत्त्वाचे सण असतात ते दोन्ही समाज एकत्र येऊन साजरे करतात. हे अतिशय घेण्यासारखं उदाहरण आहे. आजपर्यंत प्रत्येक धर्मात, प्रत्येक गोष्टीत किंवा प्रत्येक सणामध्ये दोघांचं ऐक्य एवढं बघण्यासारखं आहे की याची सर्व समाजांनी सदर बाजारमधल्या या उदाहरणाची प्रत्येकानं ही घ्यावी, दखल घ्यावी असं मी सर्वांना आवाहन करतो.
दरवर्षीप्रमाणे यावेळीसुद्धा सर्व धर्मियांच्या वतीनं सदर बाजार मशिदीमध्ये इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं आणि या इफ्तार पार्टीसाठी गृह विभागातील प्रमुख अधिकारी, सदर बाजार पोलीसचे सर्व अधिकारी आणि स्टाफ इथं, तसेच सदर बाजारातील प्रतिष्ठित नागरिक, सर्व मुस्लिम बांधव, सर्व धर्मातले मित्रमंडळी, इथं हे सदर बाजार असा भाग आहे की ते सर्व जाती धर्माचे लोक इथे राहतात. कधी ह्या भागामध्ये कुठल्याही प्रकारचे दोन जातीमधील तेढ निर्माण होईल असं कुठलंही प्रकरण या भागात घडलं नाही आहे, इथून पुढेही घडणार नाही. अशा एका बंधुभावाप्रमाणे आम्ही सर्व इथं राहत असतो. एकमेकाच्या अडचणीला आम्ही इथं उपस्थित राहत असतो आणि हेच प्रेम कायमचं इथं राहावं की जेणेकरून आमचे सर्वच बांधव इथं आनंदानं राहतील, कुठल्याही टेन्शन विना, प्रेशर विना इथं सर्व राहतील आणि राहतात. त्यामुळे मी आज सादिकभाई आणि त्यांच्या मित्रसमूह तसंच सदर बाजारातील सर्व मित्र, विकास धुमाळ असतील, राजू राजपूत असतील, चेतन सोळंकी, गणेश भोसले, सुनील भूतकर, सलीम बेपारी, नंतर सलीम मेमन, तसेच अनिल लाड असे सर्वच मित्र, चुकून कुणाचं नाव राहिले असलं तर माफ करा, पण या सर्वांच्या वतीने आज इफ्तार पार्टीचं आयोजन झालं. फार असंच सदैव एकमेकाच्यात प्रेम राहावं एवढी मी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
नंतर साहेब बोलते.
आज आपण सर्व सदर बाजारवासीय इफ्तार पार्टीच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. गेले अनेक वर्षाची परंपरा मुस्लिम हिंदू एकत्र एकमेकांच्या सर्व दुःखात आनंदात सहभागी होऊन जो एकोपा जपलेला आहे त्या परंपरेला अनुसरूनच आज या ठिकाणी हा कार्यक्रम मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी आयोजित केला होता. आजपर्यंत सदर बाजार भागामध्ये दोन्ही धर्मांमध्ये तेढ निर्माण होईल असं कुठल्याही समाजाकडून घटना घडलेल्या नाहीत. एखाद्या दोन घटना अशा घडतात की एखाद्या दोन माणसांमुळं त्या समाजाकडं किंवा हिंदू बांधवांकडे बघण्याकडे किंवा मुस्लिम समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला जातो. पण आमचं पोलीस यंत्रणेला सुद्धा कळकळीचं आव्हान आहे की तुम्ही जे या ठिकाणी वातावरण निर्मिती करत असताना समाजामध्ये एकी असताना सुद्धा कालचा सुद्धा जो आमचा संभाजी महाराजांचा बलिदान मास दिन होता त्यामध्ये सर्व मुस्लिम बांधव सहभागी झाले होते आणि पोलीस यंत्रणेने नको तेवढं काल टेन्शन घेतलं होतं. खरं तर काही गरज नव्हती, कारण दोन्ही समाजामध्ये नेहमी चांगलं वातावरण असतं. सदर बाजारकडे बघण्याचा दृष्टिकोन हा नेहमी एक सातारा शहराला आदर्श देणारा हा सदर बाजार भागाचा आत्तापर्यंतचा अभिप्राय राहिलेला आहे. त्याप्रकारे हा कार्यक्रम आज सुद्धा त्याला पूरकच असं झालेला आहे. यापुढे सुद्धा आम्ही सर्व हिंदू मुस्लिम आपल्या गृह विभागाला ग्वाही देतो की कुठल्याही प्रकारचं शहराला गालबोट लागेल, सातारा शहराच्या इतिहासाला गालबोट लागेल असा प्रसंग कधीच घडणार नाही. असा एखादा प्रसंग घडत असेल तर आम्ही सर्व दोन्ही समाज एकत्र येऊन त्या जी कोणी अशी एखादी व्यक्ती असेल त्याला समाज.
रमजान मुबारक. सदर बाजार भागामध्ये मी आल्यानंतर मला गेल्या एक वर्षापासून मी कार्यरत आहे. तर इथं आल्यानंतर मला सुरुवातीला वाटलं होतं की थोडंसं कम्युनल इश्यू वगैरे आहे असं वाटलं होतं, पण इथील लोक एकमेकात एवढी गुंतलेले आहेत, अगदी चहा नाश्ता करायचा असेल तरी पण एकत्र बसतात, उठतात आणि सर्व प्रकारच्या एकमेकांच्या ज्या समस्या आहेत त्याच्यामध्ये एकमेकांना मदत करतात. त्यामुळं अशा प्रकारचा मला गेल्या वर्षभरापासून तर बिलकुल कुठला हे जाणवलं नाही की इथं कुठं दोन्ही समाजामध्ये मोठ्या प्रमाणात कुठं इश्यू आहे असं काही जाणवलं नाही. कुठं तरी एखाद्या दुसऱ्या प्रत्येक समाजामध्ये असतात की कुठं तर छोट्या प्रमाणात इश्यू निर्माण करणारे, पण तसं जर कुणाला जाणवलं तर दोन्ही समाज एकत्र येऊन ते सोडवतात पण. त्यामुळं भविष्यात पण कुठल्याही अफवांवरती वगैरे विश्वास ठेवू नये. आजपर्यंत आता देशामध्ये, राज्यामध्ये काही ठिकाणी अशा घटना घडलेल्या असतात की कुठंतरी कोपऱ्यामध्ये एखाद्यानं इश्यू क्रिएट केलेला असतो आणि त्याचं लोन सर्वत्र पसरलेलं असतं. पण तसंच या सदर बाजार भागामध्ये होत नाही. हेच ऐक्याचं प्रतीक आहे हिंदू मुस्लिम बांधवांचं. असंच सलोखा पुढं भविष्यातही कायम ठेवावा आणि लॉ अँड ऑर्डरसाठी पोलीस दलाला, जनतेला, सर्वांनाच सहकार्य करावं हीच.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.